शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7400 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7415 रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 7420 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची चौथी पावती आहे. त्यामध्ये दोन काटे आहेत. 7430 रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे. तसेच मित्रांनो, 6200 रुपये हा फरदड कापसाला भाव दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7450 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 6200 रुपये. तसेच मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता 7380 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
काय झालं?